नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी इडली. तर तुम्ही बघू शकता मस्त स्पंज आलेली अशी इडली झालेली आहे. तर सगळ्यांना, लहान मुलांना, लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच इडली ही फेवरेट असते सगळ्यांची. तर चला मग आज आपण सुरुवात करूया इडली बनवायला. तर त्यासाठी मी राशन रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, बघू शकता. जर तुमच्याकडे रेशनचे तांदूळ उपलब्ध नसतील तर तुम्ही घरचे तांदूळ पण घेऊ शकता. आता हे तांदूळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे अंदाजे दोन तीन पाण्यानी, कारण की त्याच्यामध्ये काही पावडर वगैरे लावलेला असतो तर तो निघून जाईल. त्याच्यामुळे चांगले चांगल्याने स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता त्यासाठी घेतली मी उडदाची डाळ साफ असलेली. तर बघू शकता आता ती पण आपल्याला चांगली एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही साफ असते डाळ, त्याच्यामुळे काही तेवढा प्रॉब्लेम नसतो. तर आपल्याला ही दोन तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता हे तांदूळ आपले धुवून झालेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक लोठा मोठावाला चांगले म्हणजे भिजतील एवढे तांदूळ छान पाणी घालून आपल्याला हे भिजत घालून ठेवायचे आहे अंदाजे चार ते पाच तास. म्हणजे आणि याच्यामध्ये मी मेथीदाणे टाकणार आहे. मेथीदाणे टाकल्याने चव खूप छान येत असते इडलीला, तर तुम्ही नक्की टाकून बघा. आणि उडदाची पण डाळमध्ये आपल्याला पाणी टाकून छान चार ते पाच तास मस्त म्हणजे सारखेच छान भिजत घालून घ्यायचे. मी अंदाजे बारा वाजता भिजत घातले होते, तर रात्री सात आठ वाजता छान आपल्याला हे पिसून घ्यायचे आहे मिक्सरवर. तर आता आपल्याला हे चांगले दोन्ही पण मस्त झाकून ठेवून द्यायचे आहे आणि भिजत घालून घ्यायचं आहे. तर आता चार ते पाच तासानंतर तुम्ही बघू शकता आपली उडदाची डाळ पण छान भिजलेली आहे आणि छान अशी मस्त आता बघू शकता छान भिजून भिजलेली आहे उडदाची डाळ. आता हिला याच्यामधले पाणी काढून आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, पाणी काढून. आणि तांदूळ पण तुम्ही बघू शकता, तांदूळ पण छान साफ झालेले आणि छान मस्त भिजलेले आहे. तर बघू शकता तांदूळ पण छान आपले भिजलेले आहे. आणि याच्यामध्ये जी आपण मेथी टाकलेली होती ती पण चांगली मस्त अशी टम्म अशी फुगलेली आहे. तर आता हे आपल्याला छान मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम मी तांदूळ वाटून घेणार आहे मिक्सरवर. आणि हे मिक्सरवर तांदूळ वाटून घेत असताना आपल्याला याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. आंबट दही एक वाटी, घरचं बनवलेलं ताजं दही आपल्याला वापरायचं आहे. आणि हे बघा आता आपल्याला हे पिसून झालेलं आहे.
तर छान मस्त असं म्हणजे असं खूप बारीक असं बॅटर नाही करायचं आहे, एकदम थोडंसं म्हणजे हाताला कणी लागेल असे रवाळ असं बॅटर करायचं आहे. आता ते आपलं तांदळाचं छान झालेलं आहे मिक्सरवर लावून. आता आपल्याला उडदाची डाळ लावून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स सांगणार आहे मी तुम्हाला की ज्याने आपली इडली छान स्पंजी होत असते आणि ते म्हणजे आपला जो भात असतो, तुमच्याकडे शिळा उरलेला भात असेल किंवा जो ताजा बनवलेला असेल तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि थोडंसं पाणी घालून, कारण की जर पाणी घातलं नाही तर ते फिरणारच नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून घ्या आणि मिक्सरवर लावून घ्या. तर बघू शकता हे बॅटर आता छान आपलं मस्त मिक्सरवर आपण वाटून घेतलेलं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता, छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण जे तांदूळ वाटून घेतलेले होते त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे उडदाची डाळ आणि जे भात आहे तो आपण जो मिक्सरवर लावला होता तो आता आपल्याला याच्यामध्ये सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला रात्रीच, म्हणजे कारण की आपण सकाळी इडली करणार आहोत तर रात्री छान हे मस्त फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे एकजीव झालेलं आहे मस्त. आणि आता हे आपल्याला अंदाजे सहा ते सात तास म्हणजे रात्रभरच छान मस्त एक प्लेट झाकून ठेवून द्यायचं आहे छान गरम ठिकाणी. तर आता सकाळी बघू शकता आपलं मिश्रण असं मस्त असं छान फुललेलं आहे आणि त्याला एकदम हलका झालेला आहे आपले हे मिश्रण. तर आता आपली इडली करायला तयार आहे आणि सारण तर एक नंबरच झालेलं होतं आणि मस्त असं आपलं इडलीचं बॅटर आता तयार आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालायला म्हणजे मीठ सकाळीच घालायचं, रात्री घालायचं नाही. आणि त्यानंतर थोडासा खाण्याचा सोडा घालून मस्त हे आपल्याला सारण एकसारखं एकाच साईडनी मस्त असं फेटून घ्यायचं आहे हलकं होईपर्यंत. तर आता जे आपण इडली पात्र घेतलेलं आहे त्याची साची घ्यायची, त्याला मस्त तेल लावून घ्यायचं आहे. तर आता मी तिन्ही साच्याला एकसारखं असं तेल लावून घेतलेलं आहे आणि जे आपलं बॅटर तयार झालेलं होतं ते या सारणामध्ये टाकून घ्यायचं आहे. मस्त असं छान हलकं आणि असं दाब देऊन द्यायचं आहे थोडंसं, म्हणजे व्यवस्थित इडली झाली पाहिजे. तर बघू शकता आपलं बॅटर असं छान मस्त झालेलं आहे. आणि आता हे आपल्याला तिन्ही साचे मस्त आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक एक साचा ठेवून द्यायचा आहे. आणि ह्या सगळ्या इडल्या आता आपल्याला एकसारख्या अशा कमी गॅसवर शिजवून घ्यायच्या आहे. आणि अंदाजे दहा ते पंधरा मिनटात ही आपली इडली शिजून जाते. तर आता आपल्याला हे शिजवून घ्यायची आहे आणि दहा ते पंधरा मिनटानंतर बघू शकता मस्त आपली टम्म अशी इडली फुगलेली आहे. चाकूच्या साह्याने तुम्ही चेक करू शकता, चाकूला बॅटर चिकटलेलं नाही म्हणजे आपली इडली तयार आहे. दुसरी इडली पण तुम्ही चेक करून बघा. तर आपल्या सगळ्या इडल्या शिजलेल्या आहे आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे याच्यामधून, इडली पात्रामधून. तर मस्त अशा इडल्या आपल्या टम्म फुगून तयार आहेत. आता सगळ्या आपल्या काढून घ्यायच्या इडल्या. आता याला गार होऊ द्यायचं. जर आपण गार होऊ दिलं नाही, गरम गरम काढतो म्हटलं तर व्यवस्थित निघत नाही. तर सर्वप्रथम तुम्ही याला मस्त थंड होऊ द्या थोड्याशा हलक्याशा, आणि नंतरच तुम्ही सगळ्या इडल्या साच्यामधून काढून घ्या. तर बघू शकता आपल्या इडल्या मस्त अशा छान फुगलेल्या आहे आणि बॅटर तर एवढं सुंदर झालं होतं आणि इडली पण अशी मस्त अशी टम्म फुगलेली आणि स्पंजी अशी इडली झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. मी जे ट्रिक्स आणि टिप्स सांगितल्या होत्या त्या पद्धतीने. तर आता तयार आहे मस्त आपली इडली आणि वरण आणि सोबत चटणी पण बनवली आहे शेंगदाण्याची. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.